आणि आता मात्र महाराष्ट्रात इलेक्शन तोंडावर आलेत, त्यावेळी तुम्ही घाईघाईने असे निर्णय जाहीर करता. त्यामुळे ह्या निर्णयाचे जे काही राजकीय परिणाम किती होतील, तर तेवढं शेतकरी विवेकी आहे, तेवढं शेतकरी जागरूक आहे. त्याच्यामुळे असं काही लगेच होणार नाही की बाबा सरकारने हे निर्णय घेतले त्यामुळे सगळं पारडं फिरलं आणि सगळे शेतकरी सरकारला बाजूने मतदान करतील, असं काही लगेच होणार नाही. त्याच्यामुळे तो एक मुद्दा आहे की सरकारचे हे जे काही गणित असतं ना, की आता आधी सगळ्या प्रश्नावरती एकच उत्तर होतं की आम्ही PM किसान तुम्हाला पैसे देतोय.
हम्म.
PM किसान म्हणजे काय, तुम्ही महिन्याला 500 रुपये देतोय ना, म्हणजे दिवसाला 17.5 रुपये देतोय, आणि दुसऱ्या बाजूला आयात निर्यातीचे जे निर्णय घेताय त्याच्यामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयाचं, हजार रुपयाचं नुकसान होतं ना.
हम्म. बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्याला हे गणित कळते आता की बाबा हे आवळा देऊन कोहळा काढण्याचं राजकारण आहे.
हम्म.
त्याच्यामुळे सरकार जर किती आव्हान आणत असलं की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतोय, तरी सुद्धा त्यांची जी काही राजकीय अपरिहार्यता आहे त्याच्यापुढे हे निर्णय घेत आहेत.
हम्म.
मग आता त्यांना किती महत्त्व द्यायचं किंवा त्याला मतांच्या रूपाने त्याचं किती परतफेड करायची ह्याचा निर्णय शेतकरी घेतील.